नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल जे आपण संख्या नावाचं प्रकरण सुरू केलेलं आहे, या संख्या नावाच्या प्रकरणामध्ये आपण चार्टच्या माध्यमातून त्याचे जे उपप्रकार आहेत ते समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या या लेक्चरमध्ये हा जो दुसरा भाग आहे, या दुसऱ्या भागामध्ये आपण जे काही काल आपण बघितलेले होते संख्यांचे प्रकार, त्यामधले पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या, आणि पूर्णांक संख्येच्या मध्ये धनपूर्णांक ज्यालाच आपण नैसर्गिक संख्या म्हणतो, त्यानंतर शून्य, ऋण संख्या आणि मग धनपूर्णांक किंवा नैसर्गिक संख्येचे जे काही प्रकार आहेत ते सगळे प्रकार आजच्या या आपल्या तासाला आपण अभ्यासायचे आहेत. मित्रांनो, या घटकावरती पोलीस भरती असेल, पोलीस पाटील भरती असेल, जिल्हा न्यायालय भरती असेल किंवा इतर ज्या काही सरळ सेवेच्या सर्व परीक्षा आहेत त्याच्यामध्ये यावरची भरपूर पद्धतीची गणिते विचारली जातात आणि काही बेसिक गोष्टी आहेत त्यावरती देखील तुम्हाला प्रश्न असतात आणि ते सर्व आज आपण आपल्या या लेक्चरच्या माध्यमातून अभ्यासणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर मग जास्ती वेळ न लावता आपण आपल्या लेक्चरला या ठिकाणी सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इथे मी तुम्हाला 1 ते 100 पर्यंतचे अंक लिहिलेले आहेत आणि या अंकांच्या माध्यमातून, संख्येच्या माध्यमातून आपण काय करणार आहे, हे जे सगळे प्रकार इथं आहेत हे सगळे प्रकार आज आपल्याला अभ्यासायचे आहेत. मग बघा, परिमेय संख्या त्याचे जे प्रकार आहेत की पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या, याच्यामध्ये आपल्याला आज पूर्णांक संख्या अभ्यासायची आहे. त्यामध्ये धनपूर्णांक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजे काय आणि शून्य ऋण संख्या या माध्यमातून संख्या रेषा कशा पद्धतीने तयार होते आणि त्या संख्या रेषेचे नियम काय आहेत हे आपल्याला बघायचं आहे. पहिल्यांदा आपण सुरुवात करूया ती म्हणजे नैसर्गिक संख्येच्या पासून. बघा, नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं? नैसर्गिक संख्या तर मित्रांनो बघा, 1 पासून ते अनंतपर्यंतच्या संख्यांना 1 2 3 4 अशा अनंतपर्यंतच्या संख्येना आपण काय म्हणतो, नैसर्गिक संख्या असं म्हणतो. नैसर्गिक संख्येची व्याख्या लक्षात ठेवा की 1 पासून अनंतपर्यंतच्या संख्येना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो. त्यानंतर बघा, आता हे 1 पासून अनंतपर्यंतच्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो, परंतु याच्यामध्ये जर शून्य मिळवला, तर ही संख्या आता कशी होते, पूर्ण होते. म्हणून पूर्ण संख्या कशी असेल, जर तुम्हाला पूर्ण संख्येचा गट विचारला तर तो 0 1 2 अशा पद्धतीने या ठिकाणी अनंतपर्यंत असणार आहे. म्हणजे बघा, नैसर्गिक संख्येची व्याख्या काय की 1 पासून अनंतपर्यंतच्या संख्यांना या ठिकाणी नैसर्गिक संख्या असं म्हणतात आणि त्याच्यामध्ये जर शून्य मिळवला तर संख्या पूर्ण होते. मग या ठिकाणी बघा, ही झाली नैसर्गिक संख्या, ही झाली पूर्ण संख्या आणि याच्यामध्येच आता ज्यावेळेस आपण ऋण संख्या मिळवतो, ऋण संख्या म्हणजे बघा, पहिली होती नैसर्गिक संख्या, इथं लिहितो मी 1 पासून अनंतपर्यंत, 5. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 0 मिळवलं, संख्या झाली काय? पूर्ण संख्या झाली. आणि मग त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये जर का ऋणसंख्या मिळवल्या तर बघा ही तुमची जी पूर्ण, हा जो पूर्ण गट आहे यालाच आपण काय म्हणतो या ठिकाणी पूर्णांक संख्या असं म्हणतो. यालाच आपण काय म्हणतो? पूर्णांक संख्या असं म्हणतो. ही झाली तुमची इथून इकडे धनपूर्णांक संख्या, धनपूर्णांक संख्या 1 पासून अनंतपर्यंत. त्यानंतर हा झाला तुमचा 0 0 आणि ही झाली तुमची ऋणसंख्या किंवा त्याला ऋणपूर्णांक असं म्हणतात. धनसंख्या 0 आणि ऋणसंख्या मिळून या ठिकाणी काय होत असते? तुमची पूर्णांक संख्या तयार होत असते. आणि हा जो पूर्णांक संख्येचा गट आहे, हा पूर्णांक संख्येचा गट या ठिकाणी आपल्याला संख्या रेषेवरती दाखवताना आपण कशा पद्धतीने दाखवतो बघा. बघा या ठिकाणी ही संख्या रेषा आहे, इथं तुमचं आहे 0, त्यानंतर बघा 1 2 3 4 आणि 5 असं अनंतपर्यंत काय असणार आहे, ही संख्या पुढे असणार आहे. त्यानंतर बघा इकडे जर तुम्ही बघितलं तर ऋण संख्या असणार आहे -1 -2 -3 -4 आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर -5. तर अशा पद्धतीनं अनंतपर्यंत इकडे सुद्धा काय असणार आहेत, ऋणसंख्या असणार आहेत. म्हणजे सर्व ऋणसंख्या 0 आणि सर्व धनसंख्या म्हणून पूर्णांक संख्येचा एक गट तयार होतो आणि त्या संख्या आपण संख्या रेषेवरती दाखवत असतो. मित्रांनो, या संख्या रेषेचे नियम तुम्हाला सांगतो की डावीकडून ही संख्या रेषेची डावी बाजू आहे, ही संख्या रेषेची डावी बाजू आहे आणि ही संख्या रेषेची उजवी बाजू आहे. संख्या रेषेची कोणती बाजू आहे? उजवी बाजू आहे. मग आता संख्या रेषेमध्ये डावीकडून उजवीकडे जात असताना संख्येची किंमत नेहमी वाढत जाते. बघा इकडून इकडे जर आपण जायला सुरुवात केली म्हणजे डावीकडून जर आपण उजवीकडे गेलो तर संख्येची जी किंमत आहे, किंमत ती काय होते, वाढते. आणि जर तुम्ही उजवीकडून जर डावीकडे आला तर संख्येची किंमत कशी होते, कमी होते, कमी होते. मग याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर इथं तुम्हाला विचारलं की -4 आणि -2 याच्यामध्ये मोठी संख्या कोणती किंवा लहान संख्या कोणती, तर बघा इथं तुम्हाला दिसत असेल की -4 कुठं आहे, डावीकडे आहे, आणि -3 कुठं आहे, सॉरी -2 कुठं आहे, उजवीकडे आहे. आणि मी तुम्हाला आत्ताच काय सांगितलं की डावीकडून उजवीकडे जात असताना संख्या रेषेची जी काही किंमत आहे ती वाढत असते, त्यामुळं -4 पेक्षा -2 हे कसं आहे या ठिकाणी मोठं आहे आणि -4 ही संख्या कशी आहे तर लहान आहे. लक्षात ठेवा, -4 ही संख्या कशी आहे, लहान आहे. जर तुम्हाला विचारलं की -5 आणि 0 याच्यापैकी मोठी संख्या कोणती आहे? तर बघा वजा 5 या ठिकाणी डावीकडे आहे आणि 0 जे आहे ते उजवीकडे आहे. म्हणजे वजा 5 पेक्षा 0 हे कसं आहे? मोठी संख्या आहे. म्हणजे डावीकडून ज्यावेळेस आपण उजवीकडे जाणार आहे संख्या रेषेवरती त्यावेळेला आपल्याला संख्येची किंमत हे वाढताना दिसून येते. परंतु उजवीकडून आपण जसं डावीकडे जाऊ त्यामध्ये मात्र काय होतं की संख्येची किंमत ही कमी होत जाते. जर तुम्हाला असं विचारलं की वजा 1 आणि वजा 4, वजा 1 आणि वजा 4 यामध्ये सर्वात मोठी संख्या कोणती? तर मित्रांनो बघा वजा 1 कुठं आहे? या ठिकाणी आहे आणि वजा 4 या ठिकाणी आहे. म्हणजे उजवीकडून डावीकडे काय होतं? संख्येची किंमत कमी होते. म्हणजे वजा 4 ही कशी आहे? लहान आहे. तर वजा 1 ही संख्या कशी आहे? मोठी आहे. म्हणजे अशा पद्धतीनं या संख्या आपल्याला दाखवल्या जातात संख्या रेषेवरती. आणि संख्या रेषेवरती संख्या दाखवल्यानंतर त्याचा लहान मोठेपणा आपल्याला या ठिकाणी ठरवता येतो. तर यानंतर बघा मित्रांनो आपण काय बघितलं की पूर्णांक संख्येचा गट बघितलेला आहे. ऋणसंख्या बघा या ठिकाणी आहे ऋणसंख्या, या ठिकाणी आहे तुमचा 0 आणि या ठिकाणी नैसर्गिक संख्या किंवा धनपूर्णांक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय की 1 पासून अनंतपर्यंतच्या संख्यांना आपण नैसर्गिक संख्या म्हणतो, त्यालाच आपण या ठिकाणी धनसंख्या असं म्हणतो. आता यानंतर बघा मित्रांनो, यानंतर बघा तुम्हाला आता 0 कळालेला आहे, त्यानंतर ऋणसंख्या सुद्धा कळालेली आहे. आता आपल्याला धनपूर्णांक संख्या, नैसर्गिक संख्येचे जे काही प्रकार आहेत ते प्रकार आपल्याला बघायचे आहेत. त्यामधला पहिला प्रकार आहे तो म्हणजे समसंख्या. बघा पहिला प्रकार आहे तो म्हणजे समसंख्या. समसंख्या. आता समसंख्या कशाला म्हणायचं तर आपल्याकडे एकूण अंक किती आहेत बघा, 0 1, थोडंसं खाली लिहितो, 0 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 एवढे आपल्याकडे अंक आहेत. म्हणजे अंक एकूण किती झाले? 10 झाले. कारण 1 पासून 9 पर्यंत आणि हा एक 0 म्हणजे एकूण अंक 10 झाले. आता यापैकी बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी बघा 0 2 4 6 8 हे अंक असतील तर त्यांना आपण काय म्हणतो? समसंख्या असं म्हणतो. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 हे जर अंक असतील तर त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ बघा जर का 240 पकडली किंवा आपण 372 घेऊ किंवा 468 घेऊ किंवा या ठिकाणी 256 घेऊ. बघा या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही इथं तुम्हाला काय दिसते, एकक स्थानी 0 दिसत आहे. त्यानंतर इथं जर बघितलं तर तुम्ही एकक स्थानी 2 दिसते, इथं जर बघितलं तर एकक स्थानी 6 दिसते आणि या ठिकाणी जर बघितलं तर एकक स्थानी 8 दिसत आहे. त्यामुळे या सर्व संख्या कशा आहेत, या ठिकाणी समसंख्या आहेत. का समसंख्या आहेत, तर याच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक आहे. या व्यतिरिक्त जर अंक असेल तर त्यांना आपण काय म्हणतो, विषम संख्या म्हणतो. जो दुसरा प्रकार आहे विषम संख्येचा, तर तो बघा विषम संख्या म्हणजे काय, विषम संख्या, विषम संख्या बघा आपण बघितलं की 0, 2, 4, 6, 8 यापैकी जर अंक दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी असेल तर त्याला आपण काय म्हणतो, समसंख्या. परंतु राहिलेले जे अंक आहेत बघा 1, 3, 5, 7 आणि 9 यापैकी जर एखादा अंक दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी असेल तर त्याला आपण काय म्हणतो, विषम संख्या असं म्हणतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर बघा 231 घ्या किंवा 433 घ्या किंवा या ठिकाणी बघा 729 घ्या. तर या संख्येच्या एकक स्थानी काय आहे, इथं तुम्हाला 1 दिसतोय, इथं 3 दिसतोय आणि इथं काय आहे, 9 दिसत आहे. म्हणजे एकक स्थानी त्यांच्या 1, 3, 5, 7 आणि 9 पैकी एक संख्या आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणायचं आहे, विषम संख्या असं म्हणायचं आहे. इथंपर्यंत तुम्हाला कळालेलं असेल. आता बघा जो तिसरा प्रकार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि यावरतीच तुम्हाला आता बरेचसे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. त्यामुळं इथून पुढचे जे प्रकार आहेत ते प्रकार अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये परीक्षेला गणिते येताना दिसतात. आता हे जे आहे मूळ संख्या किंवा संयुक्त संख्या किंवा सहमूळ संख्या किंवा जोडमूळ संख्या, हे आपण मात्र काय करणार आहे या चार्टच्या माध्यमातून हे जे टेबल तुम्हाला दिलेला आहे संख्येचा 1 ते 100 पर्यंत, यावरून आपल्याला हे सगळे प्रकार अभ्यासायचे आहेत. त्यामुळे तिसरा प्रकार जो आहे मूळ संख्या म्हणजे काय बघा, मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की त्या संख्येला ती संख्या स्वतः आणि 1 हे दोनच अवयव असतात, त्याला आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणतो. बघा 1 आणि ती संख्या स्वतः हे दोनच अवयव ज्या संख्येला असतील त्या संख्येला आपण मूळ संख्या म्हणतो. आता इथं उदाहरणार्थ जर बघितलं तर 5 ही संख्या घेतली, 5 ही जर संख्या घेतली आणि दुसरी जर आपण घेतली 4, 4. तर बघा 5ला किती अवयव आहेत? एक म्हणजे ती संख्या स्वतः किंवा दुसरा एक, म्हणजे आपण 5 गुणिले 1 केलं तर उत्तर किती येतं? 5 येतं. म्हणजे 5चे अवयव पडत असताना ती संख्या स्वतः, बघा स्वतः, आणि या ठिकाणी काय आहे? हा 1 आहे. म्हणजे ती संख्या स्वतः आणि 1 हे दोनच अवयव ज्या संख्येला पडत असतील त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या असं म्हणतो. परंतु 4 ही मूळ संख्या आहे का? नाही. कारण का 4चे अवयव पडत असताना 4 सुद्धा आहे, 1 सुद्धा आहे, किंवा आपण 2 गुणिले 2 असं सुद्धा करत असतो. त्यामुळे याचे अवयव एकापेक्षा अधिक आहेत म्हणून ही मूळ संख्या नाही. मूळ संख्या कशाला म्हणायचं? की ती संख्या आणि 1 हे दोनच अवयव ज्या संख्येला असतात त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या असं म्हणतो. मग बघा, जर तुम्हाला 1 ही मूळ संख्या आहे का असा प्रश्न या ठिकाणी विचारला, 1 ही मूळ संख्या आहे का, तर याचं उत्तर आहे की 1 ही मूळ संख्या नाही. का नाही? कारण प्रत्येक संख्येला बघा ज्या मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्येला काय असतं की ती संख्या स्वतः आणि 1 हे दोन अवयव असतात. त्या संख्येला ती संख्या स्वतः आणि 1 असे दोन अवयव असतात. परंतु 1 ही जर संख्या घेतली तर 1 या संख्येला केवळ एकच अवयव आहे आणि ती संख्या म्हणजे ती काय आहे? स्वतः आहे. त्यामुळं 1 ही मूळ संख्या नाही. जर पर्यायामध्ये तुम्हाला एक जर संख्या दिली असेल, खालीलपैकी मूळ संख्येचा गट ओळखा असं दिलं असेल किंवा खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही असं जर विचारलं आणि त्याच्यामध्ये 1 ही संख्या असेल तर मित्रांनो लक्षात ठेवा की 1 ही मूळ संख्या नाही, कारण कोणत्याही मूळ संख्येचे दोन अवयव असतात, एक म्हणजे ती संख्या स्वतः किंवा 1. आणि या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही 1चा अवयव केवळ ती संख्या स्वतःच आहे, म्हणून या ठिकाणी 1 ही मूळ संख्या नाही. मग आता बघा मूळ संख्या बघत असताना कोणकोणत्या मूळ संख्या आहेत ते पहिल्यांदा आपण बघूया. आणि अशाच पद्धतीने आता आपण जे 4 बघितले, 4चे अवयव पडतात बघा, 4चे अवयव आपण बघितले की 4 आहे, त्यानंतर 1 आहे आणि 2 सुद्धा आहे. जर एकापेक्षा अधिक अवयव पडत असतील तर त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या असं म्हणतो. तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. परंतु पहिल्यांदा आपण मूळ संख्येचा जो विषय आहे तो आपण या ठिकाणी क्लिअर करू. मग मूळ संख्या कोणकोणत्या आहेत बघा. एक तर मूळ संख्या अजिबात आपल्याकडे नाही. मग बघा पहिली संख्या आहे ती म्हणजे 2, त्यानंतर बघा दुसरी संख्या आहे ती म्हणजे 3, त्यानंतर आहे 5 आणि त्यानंतर आहे 7. म्हणजे एकूण संख्या किती झाल्या या ठिकाणी? 4 मूळ संख्या झाल्या. त्यानंतर दुसरं बघा, पहिली आहे ती म्हणजे 11, 11, त्यानंतर दुसरी आहे 13, त्यानंतर अजून कुठले आहे का बघा, या ठिकाणी आहे 17, त्यानंतर आहे 19. म्हणजे या ठिकाणी सुद्धा किती आहेत? 4 मूळ संख्या आहेत. आता 21 ते 30च्या दरम्यान बघा कोणकोणत्या मूळ संख्या आहेत. तर पहिली मूळ संख्या आहे या ठिकाणी 23 आणि दुसरी मूळ संख्या आहे या ठिकाणी 29. म्हणजे या ठिकाणी किती मूळ संख्या झाल्या? 2 मूळ संख्या झालेल्या आहेत. त्यानंतर 31 ते 40च्या दरम्यान बघा, एक आहे 31 आणि त्यानंतर दुसरी आहे 37. बघा या ठिकाणी सुद्धा किती झाल्या? 2 मूळ संख्या झालेल्या आहेत. त्यानंतर 41 ते 50च्या दरम्यान एक आहे 41, दुसरी आहे 43 आणि तिसरी आहे या ठिकाणी मित्रांनो 47. म्हणजे या ठिकाणी किती झाल्या? 3 मूळ संख्या झालेल्या आहेत. त्यानंतर बघा इथं जर तुम्ही बघितलं तर ही आहे 53 आणि दुसरी आहे 59. म्हणजे या ठिकाणी किती झाल्या? 2 मूळ संख्या झाल्या. बघा 1 ते 10 पर्यंत 4 मूळ संख्या, 11 ते 20 पर्यंत 4 मूळ संख्या, 21 ते 30 पर्यंत 2 मूळ संख्या, त्यानंतर 31 ते 40 पर्यंत 2 मूळ संख्या, 41 ते 50 पर्यंत 3 मूळ संख्या, त्यानंतर 51 ते 60 पर्यंत 2 मूळ संख्या. त्यानंतर बघा या ठिकाणी जर बघितलं तर 61 आहे, त्यानंतर 67 आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा किती झाले?
कांदे 100ला 7 किलो,
2 मूळ संख्या झालेल्या आहेत. त्यानंतर बघा इथे जर बघितलं तर 71 आहे, त्यानंतर 73 आहे आणि
कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो, कांदे 100ला 7 किलो,
74, 75, 79 आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा किती झाल्या? 3 मूळ संख्या झाल्या. त्यानंतर बघा
कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो, कांदे 100ला 7 किलो,
83 एक आहे, 83, त्यानंतर 89 एक आहे. म्हणजे या ठिकाणी 2 मूळ संख्या झाल्या. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर मला वाटतंय 92, 93 97 ही एक काय आहे?
कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो, कांदे 100ला 7 किलो,
मूळ संख्या आहे. म्हणजे इथं जर बघितलं 1 ते 11 पर्यंत, आता याच्यावरती मित्रांनो तुम्हाला प्रश्न विचारले जातात की 1 ते 10 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत, तर त्या आहेत 4 मूळ संख्या. त्यानंतर 11 ते 20 पर्यंत आपण बघितलं 4 मूळ संख्या, 21 ते 30 पर्यंत 2 मूळ संख्या, 31 ते
कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो, कांदे 100ला 7 किलो,
40 पर्यंत 2 मूळ संख्या, 41 ते 50 पर्यंत 3 मूळ संख्या, 51 पासून ते 60 पर्यंत 2 मूळ संख्या, 61 ते 70 पर्यंत या ठिकाणी 2 मूळ संख्या, 71 ते 80 पर्यंत 3 मूळ संख्या, 71 ते 90 पर्यंत सॉरी 81 ते 90 पर्यंत 2 मूळ संख्या आणि 91 पासून ते 100 पर्यंत 1 मूळ संख्या.
कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो, कांदे 100ला 7 किलो, कांदे 100 रुपयाला 7 किलो, बटाटे 100 रुपयाला 3 किलो, लसूण आहे 100 रुपयाला 2 किलो,
जर तुम्हाला विचारलं की 1 पासून 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत, मूळ संख्या किती, मूळ संख्या किती? मूळ संख्या किती? 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतो आणि बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आता आपण बघितलं की 1 ही मूळ संख्या नाही, मग 1 ते 100 पर्यंत जर 1 ही मूळ संख्या नसेल तर बघा संख्या किती उरल्या या ठिकाणी, या ठिकाणी संख्या उरल्या 99. आता या 99 मध्ये मूळ संख्या किती आहेत तर 4 आणि 4 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15, 15 आणि 2 17, 17 आणि 2 19, 19 आणि 3 19 आणि 3 22, 22 आणि 2 24, 24 आणि 1 25, 25 या ठिकाणी मित्रांनो काय आहे? मूळ संख्या आहेत. लक्षात ठेवा, 25 या ठिकाणी काय आहे? मूळ संख्या आहेत. मग 99 मधून जर 25 गेले तर राहिले किती या ठिकाणी? 74. 74 राहिलेल्या संख्या कशा आहेत या ठिकाणी? संयुक्त संख्या आहेत. आणि एक ही संख्या मूळ संख्या सुद्धा नाही आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही. याचं कारण काय आहे की मूळ संख्येचे अवयव पडत असताना दोन अवयव पडतात, एक म्हणजे ती संख्या स्वतः आणि दुसरी म्हणजे एक. आणि संयुक्त संख्या म्हणजे एक ती संख्या स्वतः सोडून जे अनेक अवयव पडत असतात त्या संख्येला आपण काय म्हणतो? संयुक्त संख्या असं म्हणतो. मग इथे जर बघितलं तर तुम्ही संयुक्त संख्या तुम्हाला जर विचारलं की 1 ते 100 पर्यंत संयुक्त संख्या किती आहेत तर 74 आणि 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या जर किती आहेत तर त्या आहेत 25. मित्रांनो, तुम्हाला हा नंबर लक्षात ठेवायचा आहे, फोन नंबर लक्षात ठेवण्यासारखा हा नंबर आहे आणि तशाच पद्धतीने तुम्ही नंबर लक्षात ठेवायचा आहे 44 22 32 23 21. एक 2-3 वेळा जर तुम्ही म्हणला की 44 22 32 23 21 तर चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहणार आहे. 44 22 32 23 21 म्हणजे 1 पासून 10 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, 11 पासून 20 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, अशा पद्धतीचा जर प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला त्याचं उत्तर तुम्ही चांगल्या पद्धतीने देऊ शकता. जर तुम्हाला असं विचारलं की 1 पासून ते 60 पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर तुम्हाला या सर्वांची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. जर तुम्हाला असं विचारलं की 51 पासून ते 80 पर्यंत किती मूळ संख्या आहेत तर मात्र तुम्हाला या दोन्हींची बेरीज करायची आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने काय होतं की तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आता मूळ संख्या बघितल्यानंतर संयुक्त संख्या तुम्हाला समजलेली आहे की मूळ संख्या म्हणजे काय की एक आणि ती संख्या स्वतः हे दोन अवयव पडतात, परंतु संयुक्त संख्या म्हणजे काय, या संख्येच्या व्यतिरिक्त सुद्धा या ठिकाणी अवयव पडत असतात. मग समजा उदाहरणार्थ तुम्हाला 14 संख्या घेतली, आपण संयुक्त संख्या बघूया. जर 14 संख्या घेतली तर 14 तर संख्या आहेच, त्याबरोबर एक हा सुद्धा अवयव आहे, परंतु पुन्हा बघा दोन अवयव आहेत, त्यानंतर 7 आहे, हे अवयव या 14चे पडत असतात. त्यामुळे अवयव किती झाले बघा, 1 2 3 आणि 4, म्हणजे 14 या संख्येचे एकूण 4 अवयव पडतात, म्हणजे 2 पेक्षा अधिक अवयव पडतात, त्याला आपण काय म्हणतो, संयुक्त संख्या असं म्हणतो.
आता तिसरी जी गोष्ट आहे ही संयुक्त संख्या आपण बघितलं, त्यानंतर सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय की अशा संख्यांना सहमूळ संख्या म्हणायचं की ज्यांचे सामायिक विभाजक नसतात. बघा सहमूळ संख्या म्हणजे काय बघूया आपण. आता सहमूळ संख्येचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर मित्रांनो बघा की त्याच्यामध्ये सामायिक अवयव नसतात, सामायिक विभाजक नसतात, सॉरी सामायिक विभाजक या ठिकाणी नसतात. जर तुम्ही 8 घेतला आणि दुसरं जर का तुम्ही 15 घेतलं समजा, तर 8चे अवयव काय पडतात, 4 आणि 2 पडतात किंवा तो 8 1 असतो. परंतु इथं बघा 3 गुणिले 5 म्हणजे 3 आणि 5 असे दोन अवयव या ठिकाणी पडत असतात. म्हणजे इकडचा विभाजक इकडे नाही आणि इकडचा विभाजक इकडे नाही, म्हणजे यामध्ये सामायिक विभाजक नाही. याचे दोन्हींचे काय आहेत, जे विभाजक आहेत ते सेपरेट सेपरेट आहेत, त्यामध्ये कुठलाही विभाजक या ठिकाणी सामायिक नाही, तर त्याला काय म्हणायचं, सहमूळ संख्या असं म्हणायचं. आता बघा मित्रांनो लक्षात ठेवा, मूळ संख्या म्हणजे काय की ती संख्या आणि ती संख्या स्वतः आणि एक असे दोनच अवयव असतात. त्या व्यतिरिक्त ज्यांना अवयव पडतात त्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. सहमूळ संख्या म्हणजे काय की सामायिक विभाजक नाही. जर इथं तुम्ही दुसरं एक उदाहरण घेऊया आपण, इथं जर 5 घेतला आणि इथं जर 4 घेतला तर 5चा एक अवयव पडतो, परंतु 4चे किती पडतात, 2 गुणिले 2 अशा अवयव पडतात आणि 2चा आणि या ठिकाणी 5चा कोणताही विभाजक सामायिक नाही, याला आपण काय म्हणतो, सहमूळ संख्या असं म्हणतो. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय बघा, जोडमूळ संख्या आता आपण बघूया. बघा जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या म्हणजे काय की अशा मूळ संख्या ज्या जोडून येतात आणि त्या दोन्हींच्या मध्ये केवळ एक आणि एकच संयुक्त संख्या असते. बघा मी काय सांगितलं की अशा दोन संख्या की ज्या जोडमूळ संख्या म्हणजे काय, तर जोडून येणाऱ्या मूळ संख्या परंतु त्यांच्यामध्ये एक आणि एक संयुक्त संख्या असायला पाहिजे. म्हणजे काय, तर इथे जर तुम्ही बघितलं 3 आणि 5 ह्या जोडून आलेल्या मूळ संख्या आहेत. 3 आणि 5 जर बघितलं बघा 3 आणि 5 ह्या जोडून आलेल्या मूळ संख्या आहेत आणि याच्यामध्ये एक आणि एकच या ठिकाणी संयुक्त संख्या तुम्हाला दिसते, ती म्हणजे कुठली, तर 4. कारण 4चे अवयव बघा या ठिकाणी 4, 1 आणि पुन्हा 2 म्हणजे 2 पेक्षा अधिक याचे अवयव पडत असतात, म्हणून ही संयुक्त संख्या आहे. आणि जोडून येणाऱ्या मूळ संख्येच्या मध्ये केवळ एकच संयुक्त संख्या असायला पाहिजे. जर तुम्ही असा विचार केला की बघा या ठिकाणी 13 आहे, 13 आहे आणि दुसरी संख्या आहे 17. दोन्ही पण मूळ संख्या आहेत, परंतु या जोड मूळ संख्या नाहीत. याचं कारण काय की याच्यामध्ये 14, 15 आणि 16 या तीन संयुक्त संख्या आहेत. आपल्याला केवळ काय पाहिजे, एकच संयुक्त संख्या पाहिजे. म्हणजे ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये जर केवळ एकच संयुक्त संख्या असेल तर त्यांना आपण काय म्हणतो, जोड मूळ संख्या असं म्हणतो. मग त्या कुठल्या कुठल्या जोडमूळ संख्या आहेत बघा. जोडमूळ संख्या कुठल्या कुठल्या आहेत बघा. 3 आणि 5, 3 आणि 5. त्यानंतर बघा 5 आणि 7, 5 आणि 7. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर 11 आणि 13, 11 आणि 13. त्यानंतर बघा 17 आणि 19, 17 आणि 19. त्यानंतर बघा 29 आणि 31, 29 आणि 31. त्यानंतर बघा 29 31 नंतर 37 39 नाही, 41 आणि 43, 41 आणि 43. त्यानंतर बघा 59 आणि 61, 59 आणि 61. त्यानंतर बघा 71 आणि 73, 71 आणि 73. किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर मित्रांनो या ठिकाणी ह्या 8 जोड्या अशा आहेत की याच्यामध्ये केवळ एक आणि एकच संयुक्त संख्या आहे. किती जोड्या आहेत? 8. 8 जोड्या आहेत. 1 ते 100 पर्यंत जर तुम्ही विचार केला तर 1 ते 100 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला जोड मूळ संख्यांच्या किती जोड्या मिळतात? 8 जोड्या मिळतात. मग याच्यावरती सुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जातो की 1 पासून ते 40 पर्यंत किती जोडमूळ संख्या आहेत, 1 पासून ते 60 पर्यंत किती जोडमूळ संख्या आहेत, 1 पासून किंवा 41 पासून ते 90 पर्यंत किती जोडमूळ संख्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी 8 जोडमूळ संख्या आहेत आणि त्या कोणकोणत्या आहेत, खालीलपैकी जोडमूळ संख्या ओळखा असं जर आलं तर तुम्हाला या संख्या ओळखता आल्या पाहिजे. 3 5 5 7 11 13. त्यासाठी तुम्हाला हा टेबल चांगल्या पद्धतीने तुम्ही 1-2 वेळा रिवाईज करा, तुम्ही स्वतः अशा पद्धतीने टेबल लिहा. यामध्ये मी जशा पद्धतीने गोल केलेले आहेत मूळ संख्येला तशा पद्धतीने गोल करून घ्या, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये हा टॉपिक चांगल्या पद्धतीने येईल आणि या गोष्टी तुम्हाला समजून येतील. तर जोडमूळ संख्या म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला समजलेलं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही वारंवार बघा. खरं तर हे व्हिडिओ मी चालू केलेले आहेत ज्या मुलांना गणितामधलं काहीच येत नाही, ज्यांच्या डोक्यावरून गणित जातं त्या मुलांच्यासाठी या गणिताची सुरुवात आहे. त्यामुळे नंतर नंतर आपल्याला अजून चांगल्या पद्धतीनं त्या एकदा मुलांना समजलं की आपल्याला पुढे जाता येईल. आपल्याकडे 2-3 महिने आहेत. पोलीस भरती असू द्या, जिल्हा न्यायालय भरती असू द्या किंवा इतर कुठल्याही सरळ सेवा परीक्षा असू द्या, आपल्याकडे 3 महिन्यांचा कालावधी आहे. इलेक्शन झाल्याशिवाय म्हणजे निवडणुका झाल्याशिवाय आता आपल्या एक्झाम होणार नाहीत. त्यामुळं फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. तोपर्यंत गणित हा विषय जो आहे तो अगदी पक्का करून तुम्हाला गणितमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे येतील याकडे आपण सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्त मोठा न करता आपण इथंच थांबूया. आणि हे जे प्रकार आहेत त्रिकोणी संख्या, वर्ग संख्या, घनसंख्या हे सुद्धा प्रकार या ठिकाणी त्रिकोणी संख्या हा सुद्धा टॉपिक मोठा आहे. त्यानंतर वर्ग संख्या, घनसंख्या याच्यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न येतात. तर ते कशा पद्धतीने सोडवायचे, कोणकोणत्या पद्धतीचे प्रश्न येतात हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.